ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
This video like and share. महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी सौ वैशाली बाजीराव पाटील, माजी पंचायत समिती सदस्या वडणगे. आमच्या पार्टीचे नेते अ, कैलासवासी सदाशिवराव पाटील मास्तर अ, व आमचे नेते अ, माननीय बाजीराव पाटील नाना यांच्या अ, प्रेरणेने ग्रामपंचायत व विविध संस्था कार्यरत आहेत. त्यांच्या सर्व त्यांच्या वतीने व आमच्या परिवारतर्फे मी सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत करते. आणि ग्रामपंचायत अ, स्वच्छ वडणगे ही संकल्पना राबवत आहे. त्यासाठी सर्व भाविकांसाठी सर्व भाविकांनी पण आम्हाला सहकार्य करावं व वडणगे गावाची स्वच्छता ठेवून पाण्याचा पण वापर जपून करावा, मी ही आपणास विनंती करते. मला आज या सोशल मीडियाने बाबू दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः.